लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे गोंधळ आहे ते समोर येतात पहिल्यांदा ज्या लाडक्या बहिणी योजनेला फिल्टर लावलं ला त्याच्यामध्ये लाखो अर्ज बाद ठरवले आता लाखो अर्ज जे बाद ठरवले त्यांना आधीच सहा महिने आधीच त्यांना अनुदान दिलं गेलं होतं तर तेव्हा बोगा साकडा कसा आला तो सँक्शन कोणी केला हा सरकारच्या पैशाचा अपय कसा झाला याचा जो लेखाजोखा आहे हा कुठेही मांडला गेला नाही याची रिकवरी कुठेही झाली नाही एक गोंधळ आधीच झालेला आहे तर एवढंच नाही तर नुकताच लाडक्या बहिणीमध्ये काही पुरुषांनी देखील लाभ घेतल्याचे प्रकरण हे अनेक समोर आलेली आहेत तर कुठे नोकरीवर असणारे लोक याच्यामध्ये लाभ घेतात अशाही अनेक प्रकरणं समोर आलेली आहे त्यामुळे लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये मोठं स्कॅन्डल असण्याची आणि मोठा घोटाळा असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे याचा वस्तुनिष्ठ चौकशी ही झालीच पाहिजे देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस झाला आणि शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे विशेष लेख लिहून त्यांचं अभिनंदन केलं तर हे कसं बघता तुम्ही महाराष्ट्रामध्ये सभ्य सुसंस्कृत राजकारणाची एक सुरुवात ही महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र जाहीर झाल्यापासून किंबहुना त्याच्या आधीपासूनही सुरू होती मतांची भिन्नता असली तरी मनांची भिन्नता असू नये विरोधी असला तरी राजकीय विरोध हा वैचारिक पातळीवरचा असावा व्यक्तिगत पातळीचा तो विरोध नसावा अशा प्रकारची महाराष्ट्राची संस्कृती आहे किंबहुना भारतामध्ये नेहरूंच्या काळामध्ये तशाच प्रकारची संस्कृती जोपासल्या जात होती अटल बिहारी वाजपेयी आजारी असताना राजीव गांधींनी देखील त्यांची व्यक्तिगत काळजी घेऊन असताना आरोग्याची चौकशी करण्याचेही उदाहरण आपल्या देशामध्ये आहे मात्र अलीकडच्या काळात शेलक्या भाषेचा वापर करणे अत्यंत खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करणे यामुळे एक सभ्य सुसंस्कृत समाजाचं स्वप्न जे आहे हे कुठेतरी भंगत आहे का अशा प्रकारचं चित्र आहे आणि या चित्रावर जर वाढदिवसासारख्या एखाद्या औचित्यावर जर शुभेच्छा विरोधी पक्षाकडून जर दिल्या जात असतील तर ती सभ्यता पुन्हा वापस आणण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं काँग्रेसवर नाराज व्यक्त केली तिकीट देऊन आम्हाला वाऱ्यावर सोडून जायचं अशा प्रकारची खंत देखील व्यक्त केली त्याचबरोबर जाण्याचे काँग्रेसचे खासदार पण त्यांनी नाराजी होती केली वाऱ्यावर काढणं किंवा वाऱ्याला का लाटा मारण हे चुकीचं असतं किंवा किंबहुना जाताना कुठेतरी एक आरोप करावे लागतात त्यातला हा असणारा एक भाग आहे काँग्रेस जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतातला सगळ्यात जुना पक्ष हा तिकीट देत असताना अनेक कार्यकर्त्यांची हयात चालली जाते मात्र त्यांना पंजाब मिळत नाही वारंवार पंजाब मिळालेल्या माणसांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे कुठेतरी हा पक्षाने केलेल्या उपकाराचा आणि दिलेल्या संधीचा हा अपमान आहे प्रदेश राजीनामा अद्यापपर्यंत त्यांचा राजीनामा हा पक्षपातावर पोहोचलेला नाही नाराजी व्यक्त केली त्यांनी मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून जो चार महिन्याच्या काळात माझी त्यांच्याशी वारंवार भेट झाली त्यानंतर मी शेजारच्या जिल्ह्यातील आहे त्यांच्याशी असणारे संबंधही जुने आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलत असताना त्यांनी कधीही कुठेही पक्षाच्या घटनेबद्दल पक्षाच्या नेत्याबद्दल किंवा झालेल्या प्रसंगाच्या अनुषंगानं कुठेही नाराजी ही व्यक्त केलेली नव्हती हे त्यांना विचारणार अधिक योग्य राहील मात्र अशा प्रकारे

त्यांच्या स्वकृषीने घ्यावा यामध्ये पक्षाला पार्टी करण्याचं कुठलंही कारण नाही नाक ओढण्याची आवश्यकता नाही काँग्रेस ही मजबूत या देशातला सर्वात जुना पक्ष आहे आणि ज्या काही विरोधी पक्षा म्हणून जी भूमिका आहे ती काँग्रेस पक्ष आज या ठिकाणी करत आहेत नेते हे जरूर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक नेते जात आहेत कोणी ईडीच्या भीतीमुळे जात आहेत अजून कोणी काही दुसऱ्या भीतीमुळे जात आहेत किंवा लालचेतून जात आहेत तेव्हा भय आणि लालच हा एकंदरीत असणारा भाजपाचा खेळ आहे आणि भारतीय जनता पक्षाला दुसऱ्या पक्षाचे नेते त्यांच्या पक्षात घेताना लाज वाटली पाहिजे आणि ही त्यांनी आता लाजही त्यांची जी आहे ही गुंडावून ठेवली आहे विधान भवनाचा त्यांनी <coughs> क्लब विधानसभेला क्लब केलाय तर विधानसभेचा परिसर हा डब्ल्यू डब्ल्यू एफ ची आता आखाडा केलाय आणि महाराष्ट्रभर त्यांनी आता कुठेही तत्व किंवा प्रणाली बाजूला ठेवून सरसकट काँग्रेसला फोडा अशा स्वरूपाची जी भूमिका घेतलेली आहे ही त्यांचा पक्ष पोकळ आहे त्यांना नरेंद्र मोदींचा फार ठिकठिकाणी ते गौबाव करत असतात मात्र जो कोणताही करिश्मा राहिलेला नाही त्यांना दुसऱ्या पक्षातले नेते आयात केल्याशिवाय स्वतःचा पक्ष टिकणार नाही ही त्यांच्या पक्षाला लागलेली दुसऱ्या बाजूला ही घर आहे असं म्हटल्यासही आगामी काळाच्या संदर्भाच्या अनुषंगाने चुकीचं ठरणार नाही सातत्याने काँग्रेस पक्षातून जात असणारे जे लोक आहेत ती का जात आहेत हे सर्वस्त्रृत आहेत त्यामुळे त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे महाराष्ट्रभराचा संदर्भ घेतला तर त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे किंवा स्वतःचं चांग मुलं करण्याच्या अनुषंगानं ते कुठेतरी जात आहे ते एकंदरीत हे देशाचं एक चित्र आहे त्यामुळे जो माणूस वारंवार आमच्या पक्षामुळे उभा राहिला हा जात असताना आमची निवड चुकली होती का काही वर्षांपूर्वी हाच एक प्रश्न निर्माण होतो कारण आता हा संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळात लाभार्थी म्हणून वावरलेले आणि लाभार्थी म्हणून चांगबलं करून गेलेले माणसं आज जर पक्षाच्या विचारधारेसोबत सोबत जर राहत नसतील तर आमची निवड कुठेतरी याच्या पहिलेच्या का काळात चुकली होती हे आता हा एक पहिला अंक भाजपने जो सुरू केला आहे हा अंक झाल्यानंतर दुसऱ्या अंकाचा पडदा उघडल्यानंतर मराठवाड्यामध्ये आपल्याला बरेच धक्कादायक आणि बदलता फिरता रंगमंच जो आहे तो, तो झालेला आठवण जो एक आड़ावा है बीड़ में जिले जिले में काफी नई नियुक्तियां हुई है सारे जिले के लोगों को मिलना था परि के भी शिष्टमंडल को मिलना था और जालना में भी, भी जो है वो निरीक्षक हर तालुका में बेच कर वहाँ का रिव्यू करने के लिए यहाँ पर जिला कांग्रेस कमेटी को निर्देश दिए थे कि वहां जाकर सभी कार्यकर्ताओं के साथ बातचीत करके आए तो आज इन सब चीजों में के लोगों के लिए मिलने के लिए जालना में खासतौर पर प्रबंधा अध्यक्ष नाते में कुछ घंटों के लिए यहाँ पर आया हुआ हूँ और जो पार्टी छोड़ के जो जाने वाले लोग हैं तो जो जाने वाला पार्टी छोड़ के लोग हैं तो पार्टी बहुत सारे लोगों ने इसके पहले छोड़ी है बहुत सारा जो भारतीय जनता पक्ष ने भी, भी भी बहुत सारा पैसा खर्च करके भी आ, पार्टी फोड़ चुके हैं तोड़ चुके हैं तो राज, जो सत्ताधीश है वो तोड़ मरोड़ की जो राजनीति वो महाराष्ट्र में कर रहा है इसके तहत यहाँ से भी जो विधायक है वो जाने वाले है इस प्रकार से चर्चा है उनके उनका कारण जो है उनको ही भे, पूछना बेहतर होगा मगर लंबे समय से कांग्रेस से वो टिकट उनको मिलता रहा है कांग्रेस से बहुत सारी सत्ता में वो सहभागी होने का मौका भी उनको मिला है और ऐसे एक चुनौती भरे समय में उन्होंने पार्टी से जाना ये कतई ठीक नहीं है अपने अपने समय अपने समय आरोप लगाया और भ्रष्टाचार है ये भाजपा कर रही है ऐसा आरोप क्या है भाजपा जो है वो भ्रष्टाचार कर ही रही है जो समृद्धि महामार्ग है उस समृद्धि महामार्ग में बीस हजार करोड़ का भ्रष्टाचार हुआ है और उसके जो बुढ़बुड़े जो है वो उसकी शुरुआत जो है वो जो हनी ट्रैप जो है सेक्स स्कैंडल का जो हनी ट्रैप है उसके माध्यम से वो बाहर आ रहा है मेगा जो एक इंफ्रास्ट्रक्चर कंपनी है उसका तीन हजार करोड़ का जो भ्रष्टाचार जो है सुप्रीम कोर्ट ने भी उससे मोहर लगाई है तो भारतीय जनता पार्टी ये भ्रष्टाचार करी रही है और भ्रष्टाचार का जो पैसा है उसका राजनीतिक इस्तेमाल कर रही है का तो है में में सांसद नहीं अब संसद यदि कोई चर्चा हुई है तो उस पर मुझे टिप्पणी करना कोई उचित नहीं है उनका प्रिविलेज है वहां पर जो चर्चा है वो चर्चा पूरी होने दीजिए डिबेट होना पार्लियामेंट में विधानसभा में डिबेट होना ये गणतंत्र है और इस इस पर कोई उचित समय से पहले टिप्पणी करना ठीक नहीं है ऑपरेशन लोटस को स्टार्ट नहीं ये ऑपरेशन लोटस नहीं तो ये कांग्रेस युक्त तो भाजपा की तरफ भाजपा बढ़ रही है भाजपा एक समय ऐसा था दो हजार चौदह में कि उनका कहना था कि हम कांग्रेस मुक्त तो भारत करेंगे मगर आज जाके देखे तो एक विधायक के बाद एक विधायक और उनके मंत्रिमंडल में भी आठ दस लोग जो आहे काँग्रेसचे जा चुके है। तो आज की हालत्रेस बीजेपी के ऐसिपी हो गई है की काँग्रेस मुक्त करने के लिए निकले थे। मगर तो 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 तो। ते मग पोहोचत बीजेपी मेंद्र की ऑपरेशन सिंधूर तमाशा होता काय सिद्ध केलं किती विमानं पाडलेत असा प्रश्न उपस्थित केला ऑपरेशन त्यांनी ज्या संसदेच्या सभागृहात आज झालेली चर्चा आहे आणि या चर्चेला पूर्ण वेळ पंतप्रधानांनी वास्तविक पाहता तिथे बसरून राहायला पाहिजे होतं आणि पंतप्रधानांनी त्या संदर्भात उत्तर द्यायला पाहिजे होती याआधी झालेल्या ऑल पार्टी मध्ये पंतप्रधान नव्हते ऑपरेशन सिंधूरच्या नंतर जी सभा झाली त्याही ठिकाणी नव्हते आणि सातत्याने या विषयावर देशाच्या नागरिकांना काही गोष्टी ज्या आहेत देश म्हणून ह्या जाणून घेण्याचा अधिकार आहे पहिल्यांदाच काही अशा प्रकारचा आंतरराष्ट्रीय तणाव हा निर्माण झालेला नाही स्वातंत्र्य मेळाव्याच्या पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर कारगिल पर्यंत असे अनेक प्रसंग आले आणि प्रत्येक प्रसंगाच्या वेळेस संसदेमध्ये त्या त्या वेळेच्या पंतप्रधानांनी अत्यंत जबाबदारीने उत्तर दिलं आणि देश म्हणून सर्व एक संघ राहण्याची भूमिका ही भारताने घेतलेली हा भारताचा इतिहास आहे मात्र आता पंतप्रधानच त्या चर्चेत सहभागी होत नसतील किंबहुना पळ जर काढत असतील तर दुर्दैवी आहे त्यामुळे सगळ्या खासदारांनी जे केलेले आरोप आहे त्या आरोप आरोपपासून ती एक भावना आणि एक असणारी त्यांचा तो विशेष अधिकार आहे आता पंतप्रधान आणि देशाने उत्तर दिलं पाहिजे सर सर बहुत सारे लोग जो है कांग्रेस के इतने आसानी से जो है पक्ष के जा रहे हैं सुरेश हो या कैलाश गोरंटार हो तो पक्ष के जो वरिष्ठ जो ऊपर की नेता होते उन्होंने उनकी समझ निकालने का कोई प्रयास किया नहीं है तो कल्याणकारी ने मुलाकात की लेकिन उसके अलावा और लोगों ने कुछ समझ निकालने का प्रयास किया है क्या या फिर आप उसमें कामयाब नहीं रहे जो जाने वाला है उसके जाने के कारण बहुत सारे अलग अलग है इसलिए ना समझ है तो उसकी समझ दूर कर सकते हैं <laughs> है। कोई ज़्यादा मैंने उनके बारे में जरूरत से ज्यादा बात कर दी तो है कोई दूसरा सवाल है तो प्लीज पुलिस प्रश्न है या महाराष्ट्र मध्य नैतिकता ही मंत्रिमंडळाने आणि सरकारच्या सगळ्या आघाडी पक्षांनी गुंडावून ठेवलेली आहे स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळामधले पहिले रेल्वे मंत्री लालबहादूर शास्त्री यांनी रेल्वेचा अपघात झाल्यानंतर नैतिक जबाबदारी स्वीकारून रेल्वे, रेल्वे पदाचा राजीनामा हा दिला होता आणि तेव्हापासून जबाबदारी आपल्या विभागाची स्वीकारून किंवा आपल्यामधल्या काही असणाऱ्या चुका ज्या असतील अनावधाने घडलेल्या किंवा जाणून बुजून घडल्या त्यातून राजीनामा देण्याची एक पद्धत स्वातंत्र्याच्या काळापासून ही सुरू होती त्यामुळे जर कोणी चुकलं असेल कोणी होकलं असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही भारताची राज राजनैतिक एक संस्कृती आहे आता या संस्कृतीला या सरकारमध्ये हे गुंडावून ठेवलेलं आहे जो धनंजय मुंडे यांचा पण जो झालेला राजीनामा आहे हा राजीनामा मागण्याचं कारण काय होतं की तपासावर त्यांचा दबाव पडू नये तपासावर त्यांनी इन्फ्लुएन्स करू नये करिता त्यांचा राजीनामा मागितला जात होता मात्र त्यांनी राजीनामा कधी दिला तर जेव्हा चार्जशीट दाखल झाली आणि चार्जशीट मधला विकृत जो अत्याचार आहे तो समोर आला त्याचे फोटो लिक झाले आणि त्यावेळेस कुठेतरी देवेंद्र फडणवीसरावांना वाटलं की आता आपल्या मंत्रालयात कार्यकर्ते घुसतील तेव्हा त्यांनी न्यायाला जाने धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घेतला आता पत्ते खेळताना एका दुरी तिरडी लावताना आता थेट पाहिलं जातं थेट विधानसभेमध्ये जात बघितलं जात तर पे विधानसभेत खेळणारा ढेकळांचा सर्वे, सर्वे करायचा करा का म्हणणारा भिकाऱ्यांची शेतकऱ्यांशी तुलना करणाऱ्या आणि शेतकरी हा कर्ज काढतून पूर्वीचे लग्न ला लावतो एवढी प्रदीर्घ श्रृंखला असणाऱ्या खोकाटेचा राजीनामा जर हे सरकार घेत नसेल तर हे बेश्रम आहे आणि दुसऱ्या बाजूला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लाचार मुख्यमंत्री आहेत एवढं मोठं बहुमत असतानाही जर त्यांच्या एखाद्या मंत्र्यावर त्यांना जर कारवाई करता येत नसेल तर हा महाराष्ट्राच्या स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात लाचार मुख्यमंत्री आहे अफवा आहेत अफवा आहेत त्यांच्याशी सातत्याने बैठका त्यांच्यासोबत सुरू आहे आणि पक्षाची मोठी जबाबदारी ते स्वीकारत आहेत मतदार यादीमध्ये झालेल्या दांदलच्या अनुषंगाने एक समिती गठीत आलेली आहे आणि ते त्याचे प्रमुख आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीने पक्षामध्ये त्यांचं योगदान लाभत आहे अंक दुसरा जेव्हा सुरू होईल तेव्हा आम तुम्ही आमच्या लोक नेते असतात आम्ही कर असं करणार नाही आणि ते करत असताना कर कर एक तुन एक संहिता आमच्या पक्षातून लावल्या जाईल आणि आपण इथे बघत असाल की काँग्रेस पक्षाच्या आता संपर्क जालनाचा आमच्या खासदार महोदयाच्या कार्यालयात आजचं वातावरण काय हा जो हा जो उत्साह आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी, जी रेलचेल आहे ही सर्व काही येणारा का कसा राहील की ते सुत्वाची त्यांच्या उपस्थितीतून होत आहे कार्यकर्त्याला मोठं करणं आणि त्याकरता प्रशिक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांकडे बघणं या गोष्टी आम्ही करणार आहोत त्यामुळे आयात या गोष्टीवर आणि निर्यात या गोष्टीवर दोन्हीवर आमचा विश्वास नाही त्यामुळे पक्षातल्याच कार्यकर्त्यांना आगामी काळात संधी देण्याचं पक्षाचं धोरण आहे आणि मराठी अशा प्रकारचा कुठलाही वाद नाही भारतीय जनता पक्ष दर विषयाला भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिम करण्यामध्ये पटायत असतं हाही वाद जो आहे तो हिंदी मराठी ते करतायत हा हिंदी विरोधाचा विषय नाही हा मराठी संवर्धनाचा विषय आहे आणि राहायला हिंदीचा विषय तर संविधानाची अनुसूचे आठ यामध्ये बावीस भाषा आहेत या बावीस भाषा सर्व्या सारख्या आहेत काँग्रेसमध्ये काँग्रेसची भूमिका ही मराठीच्या बाजूनी आहे आणि मराठी नुसती भाषा नाही तरी एक सभ्यता आहे मराठी संस्कृती आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती ही काँग्रेस खपवून घेणार नाही ही काँग्रेसची भूमिका आहे आणि याच भूमिकेला सोळा एप्रिलला जी आर आल्यापासून त्याच्या दुसऱ्या दिवशी सतरा तारखेपासून आमचा काँग्रेसचा त्या सक्तीच्या अनुषंगानं विरोध आहे तर मराठी संवर्धनाच्या अनुषंगाने आम्ही पुढाकार घेतलेला आहे काल काल काँग्रेसच्या तीन खासदार रणांगिणी यांनी जाऊन जो दुबेला जो प्रश्न विचारलेला आहे ती काँग्रेस पक्षाची भूमिका आहे राज त्यांचं आहे काय आहे मत आहे त्यांचा मत काय याच्यावर काही उत्तर देणं मी आवश्यक समजत राज ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे आहेत दोन्ही भाऊ आहेत दोन्ही माऊस भाऊ आहेत एक में का, का ले ले ते जर एकमेकांना भेटायला जात असतील तर भारत जोडो विचार घेऊन काँग्रेस पुढे चाललाय आम्हाला त्याच्यामध्ये अर्थ असल्याचं काही कारण नाही महाविकास आघाडी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष दूर ठेवण्याकरता आणि भारतीय जनता पक्ष हा राक्षस आहे ही भूमिका तात्कालीन दोन हजार एकोणीस मध्ये ही उद्धव ठाकरेजींनी स्वीकारलेली होती त्यावर पहिले महाविकास आघाडी झाली पुढे चालून भारतीय जनता पक्ष हा लोकशाही गणतंत्र विरोधात आहे मोदींनी या देशामध्ये लूट माजवलेली आहे आणि संविधान बदलण्याकरता भारतीय जनता पक्ष निघालेला आहे आणि त्यांना थांबवलं पाहिजे यासाठी इंडिया अलायन्स झालेला आहे या दोन अलायन्सचं जे कारण आहे ते भारताचं गणतंत्र लोकतंत्र आणि संविधान हा महाविकास आघाडीचा इंडिया अलायन्सचा गाभा आहे या त्रिजेत या मध्ये या भूमिकेला कोणी साथ देतं नाही देतं आगामी काळात त्याच्यावर आम्ही विचार करू तुर्तास नवा भिडू घेण्याच्या अनुषंगाने कुठली चर्चा आणि कुठलाही प्रस्ताव काँग्रेस पुढे आलेला नाही परभणी के कुछ कार्यकर्ता जो आहे के लिए सत्र प्रेस सोडून बाहेर थांबा पत्रकार मंडळी जे आहे ते त्यांना या

कोणी मी मी म्हणणारा माणूस हा काँग्रेस म्हणून जेव्हा जातो तेव्हा एकटाच दाखवतो जी मूळ कार्यकर्त्यांची काळात समाज सुधारकांची तिथे परंपरा महाराष्ट्रात लाभलेली आहे मात्र अशा परिस्थितीत कोणीही सरकारच्या विरोधात भक्त काढू नये जनते ताकदी अन्याय करत कायदे देखील महाराष्ट्रात आणल्या जातो त्यामध्ये लोकशाही उठाव काम